नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय निसर्गरम्य वातावरणात. निसर्गरम्य म्हटलं म्हणजे काय? नेरळ. आता आपण मुंबई सारख्या शहरामध्ये राहतो, ठाण्यामध्ये राहतो, कल्याणमध्ये राहतो, बऱ्याच ठिकाणी आपण असतो. दैनंदिन धावपळीमध्ये आपल्याला रेस्ट करण्यासाठी वेळ नाही मिळत. ऑक्सिजनचं प्रमाण कमी असल्यामुळे आपल्याला बऱ्याच आजारांचा सामना करावा लागतो. त्यामुळे आपण महिन्यातून का एकदा का होईना आपण निसर्गरम्य वातावरणात फिरायला जातो. तर त्याच पद्धतीने आमचे जे रेनेसन्स रॉयलचे जे बिल्डर आहेत त्यांनी हा विचार केला की लोक दैनंदिन वातावरणामध्ये फिरायला जातात, थोडा वेळ काढून निसर्गाच्या सानिध्यामध्ये फिरायला जातात, मग आपण तिथे एक चांगला चांगल्या घरांचा संच का नाही बनवावा, चांगला एक प्रोजेक्ट निसर्गाच्या सानिध्यात का नाही बनवावा. मग त्यासाठी आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय रेनेसन्स रॉयल्स. रेनेसन्स रॉयल्स हा प्रोजेक्ट नेरळ स्टेशन पासून अगदी चालत्या पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. प्रोजेक्टचे प्रमुख वैशिष्ट्य असे की साडेसहा एकरच्या जमिनीवरती हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. टोटल आठ बिल्डिंग आहेत आणि त्यामध्ये जर आपण समोरची जर बिल्डिंग बघितली तर समोरची जी आपण बघतात की बी विंग आहे त्यामध्ये आपण पोझिशन द्यायला सुरुवात केली आहे. त्याच्या बाजूला ए विंगचं काम चालू आहे ज्याच्यामध्ये आपण येणाऱ्या सहा महिन्यामध्ये पोझिशन देतोय आणि त्याच पद्धतीने आपण अजून दोन बिल्डिंगचं काम चालू केलेलं आहे. तर सर्वात महत्वाचं म्हणजे काय मित्रांनो, की या ठिकाणी घर घेतल्यानंतर आपल्याला जो ऑक्सिजनचं जे प्रमाण आहे ते चांगल्या प्रमाणात मिळणार आहे. स्टेशन पासून कनेक्टिव्हिटी चांगली आहे, मार्केट आहे, सगळ्या गोष्टींची विचार करून आपण प्रोजेक्ट बनवलेला आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला सर्व काही मिळेल, पण शांतता आणि शुद्ध वातावरण हे मिळणं फार कठीण आहे. म्हणून मित्रांनो नक्कीच एकदा भेट द्या रेनेसन्स रॉयल्समध्ये. रेनेसन्स रॉयल्स वरून आपला मित्र भागवत पाटील. धन्यवाद.